आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901. Banjara आणि धनगर समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करू नये या मागणीसाठी सकल आदिवासी समाजाच्या वतीनं संगमनेरच्या प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला गेला. राज्यातील बंजारा आणि धनगर समाजानं आदिवासी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी मागणी सुरू केली आहे. या मागणीला आदिवासी बांधवांनी कडाडून विरोध केलाय. संगमनेर शहरातून बसस्थानक परिसर, शिवाजी महाराज पुतळा या मार्गे हा मोर्चा प्रांत कार्यालयावर पोहोचला. या मोर्चात आदिवासी बांधवांनी बोहाडी नृत्य सादर करून दोनही जातींमध्ये कशी भांडणं लावली जातात याचं सादरीकरण केलं. या मोर्चात भास्कर बर्डे, जालिंदर घिगे, संजय शिंदे, चेतन कांबळे, बाळकृष्ण गांडाळ, प्राध्यापक बाबा खरात यांसह कार्यकर्त्यांची मोठी हजेरी होती. शिवाजी ढवळे, स्वप्नील धांडे, संदीप कोकाटे, विशाल मोरे, शुभम पिंपळे, प्रशांत बर्डे, रवींद्र मेगाल आदी आदिवासी नेत्यांनी भाषणातून सरकारवर कडाडून टीका केली आहे.
आरक्षणाच्या नावाखाली, वेगवेगळ्या नावाखाली, सुविधांच्या नावाखाली एकमेकांमध्ये लढवण्यात येतोय, हे सुद्धा आपण ओळखलं पाहिजे. या ठिकाणी माझे धनगर आणि बंजारा बांधव जे आहेत त्यांना बांधव आम्ही म्हणतो, त्यांना आम्ही शिव्या देणार नाही, त्यांचा आम्ही तिरस्कार करणार नाही, त्यांना आम्ही बांधव म्हणतो. त्यांना सुद्धा या मंचावरून माझी विनंती आहे, या समस्त आदिवासी समुदायाच्या वतीनं विनंती आहे, बांधवांनो तुम्ही ह्या जाळ्यात फसू नका, तुम्ही ह्या जाळ्यात फसू नका. तुमच्याही मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, आमच्याही मुलांचे शिक्षणाचे प्रश्न आहेत.
आपला ज्याच्याकडे तुटपुंजी शेती आहे तो आपला शेतकरी मरतोय. आपल्या माता भगिनींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे. असं असताना तुम्हाला आदिवासींमध्ये आरक्षण मागा, म्हणजे तुम्हाला ते आरक्षण मागितलं की तुमचे सगळे प्रश्न सुटतील, अशा पद्धतीची फसवणूक बांधवांना तुमची चाललेली आहे. धनगर बांधवांची ही फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांचे नेते आता काही काही सुधारायला लागलेत, राज्यभर काही काही सुधारायला लागलेत, त्यांना प्रश्न लक्षात येतोय. त्यामुळे पुन्हा एकदा ह्या मंचावरून भारतीय संविधानाची साक्ष ठेवून धनगर आणि बंजारा बांधवांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी. तुम्हाला आमच्या विरोधात कुणीतरी लढायला लावतोय आणि आम्हाला सुद्धा तुमच्या विरोधात कुणीतरी लढावं लागतंय. हे कोण आहेत हे आपल्याला समजलेलं आहे आणि आता आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे आणि यांची सत्ता आपण खालसा केली पाहिजे.
आणि आपल्यात चाललंय घुसाघुशीचा काम. आता घुस कोणाला सांगता तुम्हाला चांगली माहित आहे. एखाद जर घरात घुस घुसली तर घरातला पाया होत नाही, इटू राहत नाही, परा की घर फुफडून टाकी दे. पण ज्या घुसायला आपल्यात येरताना त्यांना या माहित नाही का ज्यांच्यात घुसा येरतात ना ते जर पेटली ना तर मग काय काय घेऊन तुमच्या मागे लागतील या तुम्हाला पण माहित नाही. आमची संख्या तुम्हाला वाटत होय आज कमी आहे. मग एक वक्त्याने सांगलंय या दिसात वेगळा आणि आजूबाजू राहत वेगळा. अरे खेकड कसा धरायचा हे आम्हाला सांगायची गरज नाही, आणि घोरपाड कसा भोकातून वाढायचा हेही सांगायची गरज नाही. आणि याच्या आम्हाला संविधान मिळालंय ना, या फुकाट मिळेल ना, त्याचे मागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अफाट रात्रंदिवस कष्ट केलं तेव्हा या मिळालंय. तुम्हाला वाटत वाया का आदिवासी समाज डोंगरात दर्यात खेकड्यावर राहतो, पण खेकडा धरायला नाही काम करायला या रानात यात मोकळे मैदानात प्रामाणिकपणानं वाट्यान कष्ट करीतो, मजुरी करीतो, हरामाचा घेत नाही कष्टाचा घेतो. मला त्यांना एकदा सांगायचंय की या घुसाघुशीचं तुमचं चाललंय ना, या कोणा सुरू केलंय तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. अरे पाकिट पुढारी एकत्र आलं, ठोक्याचं पुढारी एकत्र आलं, आणि या सरकार ज्या बनवलाय ना या खोक्या पुढारीवाल्यांनी, अरे आमचं ते बसेला पण ते कांड झालं. त्यांना वाटत का आम्ही म्हणजेच आम्ही, पण एक याच्या बसल्यात ना या तुमच्यापेक्षा हुशारात का. हा आता निवडणूक आली ना, तुम्ही बोलूच नका. आता तुमची कशी बांडी पडायची ना आम्ही सगळे येरू, मग आता कसा करायचा त्या. अरे लाजा वाटल्या पाहिजे रे तुम्हाला.
जे जातीत राहत, जे समाजात राहत, हे सरकार त्यांचे मुळं उठलाय आणि तुम्ही कांड्यासारखं त्यांचे मागे हिंडत नाही रे. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, जे जातीने तुम्हाला मोठा केलाय ना, ती जात जर पिटली तर मसनात घातल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. एक गोष्ट ध्यानात ठेवा. आमदार, खासदार, मंत्री हे आदिवासी आज ना, त्यांना मला सांगायचंय काय आदिवासींच्या आरक्षणात तुम्ही आदिवासी मंत्री झालं वय, आमदार झालं वय, खासदार झालं वय, सदस्य झालं वय, पण तुम्ही जर आदिवासींमध्ये जर घुसाघुशी चालली, तुम्ही जर समजा पंख्याखाली जर बसून हवा घेतो वय ना, आपण सगळ्यांना माहित आहे नाही आणि बांधाऱ्यात कुयलूरच आहे. नाही जर तुमच्या कॅबिन मध्ये आणून ठोकली ना, मग तुम्हाला कळल.
इथे 144 संतांना जन्म घेतला की ज्या संतांनी महाराष्ट्राला समतेचा विचार दिला. अनेक क्रांतिकारकांनी जन्म घेतला. म्हणजे शेजारी जसा भागोजी नाईक आहे, सामाजिक सलोखा बिघडवण्याचं जे षडयंत्र चालू आहे त्याला आम्ही सगळे बळी पडत आहोत. हा मोर्चा काढणं हा आमचा कार्यक्रम नाहीये, हा भारतीय जनता पार्टी आणि RSS न ठरवून दिलेला कार्यक्रम आहे आणि त्यांचा कार्यक्रम, त्यांचा अजेंडा आम्ही फॉलो करतोय. आमचं दुर्दैव आहे, दुर्दैव आहे. धनगराला सांगायचं तुम्ही लढा, बंजाराला सांगायचं तुम्ही लढा आणि आदिवासीला चिंतेत टाकायचं आणि एकामेकाच्या विरोधामध्ये संघर्षाला उभा करायचं, ही त्यांची नीती. तोडा फोडा राज्य करा ही जशी ब्रिटिशांची नीती होती. ब्रिटिश निघून गेले, ब्रिटिशांचे काही जे बेणे इथंच राहिले, ज्याला आपण भारतीय जनता पार्टी RSS म्हणतो, त्यांनी ही नीती पुढे चालू, त्यांनी ही नीती चालू केली. यांच्याबरोबर त्यांच्या पुढाऱ्यांबरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांनी एक समजून घेण्याची आवश्यकता आहे की या राज्याचा आदिवासी विकास मंत्री जो स्वतः आदिवासी आहे, पण तो जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी तुम्हाला शुभेच्छा देत नाही. देशाच्या राष्ट्रपती आदिवासी आहे, पण जागतिक आदिवासी दिनाच्या देशातल्या आदिवासींना त्या शुभेच्छा देत नाही, कारण आदिवासी शब्द त्यांना मान्य नाही. आदिवासी म्हणजे देशाचा मूळ मालक, देशाचा आद्य नागरिक, देशातल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं संवर्धन करणारा, देशातल्या इंच इंच भूमीवरती मालकी असणारा, जेव्हा जेव्हा परकीयांनी या देशावरती आक्रमणे केली तेव्हा तेव्हा परकीयांच्या विरोधामध्ये बंड पुकारणारा कुठला समाज असेल तर तो या देशातला आदिवासी समाज आहे. तो मालकी हक्क गाजवतो आणि आदिवासी समाज हा मालक असू नये, तो आद्य नागरिक असू नये, म्हणून भविष्यामध्ये तो इतिहास पुसल्या जावा म्हणून इथं भारतीय जनता पार्टी आणि RSS प्रयत्न करताय. तुम्हाला वनवासी, आता हल्ली जनजाती म्हणून तुम्हाला गणले जात.
आदिवासी बांधवांनी प्रशासनाला आपलं निवेदन सादर केलंय. जाती जातींमध्ये भांडणं लावून हे सरकार दोन समाजामध्ये तेढ निर्माण करत आहे, असा आरोपही आदिवासी नेत्यांनी केलाय.
या ठिकाणी तुमचं या ठिकाणी
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
रक्षणासाठी रस्त्यावरती उतरलेलो आहे.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.